म्हैसाळ येथे कर्नाटक बस आणि ट्रॅक्टरचा अपघात, 16 जण जखमी. रस्त्याकडेच्या खड्ड्यात 30 फूट खाली बस कोसळली. म्हैसाळ तालुका मिरज येथे कर्नाटक महामंडळाची बस KA 23 F 1005 आणि ट्रॅक्टरमध्ये अपघात झाला. या अपघातानंतर कर्नाटक महामंडळाची बस रस्त्याकडेला असणाऱ्या खड्ड्यात 30 फूट खाली कोसळली. ही बस म्हैसाळहून कर्नाटकच्या दिशेने जात होती. यावेळी कागवाडहून म्हैसाळच्या दिशेने ऊस वाहतूक करणारा मोकळा ट्रॅक्टर MH 10 57 दोन ट्रेलरसह म्हैसाळच्या दिशेने येत होता. कर्नाटक बसने ट्रॅक्टरच्या मागे असणाऱ्या ट्रेलरला धडक दिली. त्यानंतर बसवरील ताबा सुटल्याने कर्नाटक बस अंदाजे 30 फूट उंचीवरून खड्ड्यात कोसळली. या बसमधून जवळपास 40 प्रवासी प्रवास करत होते. अपघातानंतर म्हैसाळ येथील तरुणांनी बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. बसचा चालक मात्र बसमध्ये बराच वेळ अडकला होता. या अपघातामध्ये बस चालकाचा उजवा पाय मोडला आहे आणि दुखापत झाली आहे. या अपघातामध्ये कर्नाटकमधील 16 जण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर म्हैसाळ गावातील ग्रामस्थांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत जखमींना बसमधून बाहेर काढले. या अपघात प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस तपास करीत आहेत. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले आहेत.